बीडच्या केस पोलिसांना अत्यंत मोठं यश आलं आहे पोलिसांनी चंदनाची वाहतूक करणारा टेम्पो पकडला आहे या टेम्पोमधून एकूण दोन कोटी अठरा लाख रुपयांच्या चंदनाची चोरटी वाहतूक केली जात आहे पोलिसांनी टेम्पो चालकाला अटक केली आहे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना चंदन तस्करीची माहिती मिळताच सापळा रचून एक हजार दोनशे पन्नास किलो चंदन जप्त करण्यात आले आहे या चंदनाची बाजारात दोन कोटीची किंमत आहे या कारवाईत दोन चंदन तस्करांना अटक करण्यात आली आहे एक आयशर टेम्पो चंदन घेऊन केसकडून धारूरकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती त्यानंतर पहाटे पहाटेच ही कारवाई करण्यात आली पोलिसांना या टेम्पोत साठ चंदन आढळून आल्याचं सांगितलं जात आहे केस पोलिसांच्या सध्या टेम्पो आणि चंदन ताब्यात आहे या प्रकरणी वन अधिनियम भारतीय दंडविधानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी पुढील तपास केला जाईल अशी माहिती पोलिस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे आज केज पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक रेड आयोजित करण्यात आलेली होती एका गुप्तचर गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून आम्हाला ही खबर मिळालेली होती दारूल रोडवरील पेट्रोल पंपाजवळ एक आयशर संशयास्पदरित्या आढळून आला एम एच चोवीस ए त्र्याण्णव त्र्याऐंशी या आयशरची आम्ही पोलीस स्टेशनला आणून झडती घेतली असता त्याच्यामध्ये साठ गोण्या या चंदनाच्या खोडाच्या आढळून आणलेल्या आहेत त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांचं मक्ष ते बाराशे पन्नास किलो म्हणजे सव्वा टन माल इतका मिळालेला आहे त्यासोबत आयशर ही जप्त करण्यात आलेली आहे या प्रकरणी भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच भाधवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत त्यापैकी दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत त्यांचं नाव शंकर राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे यामध्ये बालाजी जाधव बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या आ, आ, मालाचे मूल मूळ मालक असल्याचे सक्रदर्शिनी तपासामध्ये आलेले आहे या गुन्ह्याचा तपास आता सध्या पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करत आहे एकूण दोन कोटी अठरा लाखाचा माल आम्ही संयुक्त कारवाईमध्ये जप्त केलेला आहे आरोपींमध्ये कोणी राजकीय पार्श्वभूमी असणारे किंवा राजकीय लागे बांधणारे असणारे लोक आहेत याबाबत अधिक चौकशी चालू आहे आजची रेड म्हणजे राजकीय षडांत्र असल्याचाही आरोप होऊ लागला आहे या संदर्भात आपलं काय म्हणत नाही याच्यामध्ये जे बालाजी जाधव आहेत त्यांचं यापूर्वीही अंबेजोगाई आणि बर्दापूर या ठिकाणी दोन केसेस असल्याचं आमच्या रेकॉर्डवरती आढळून आलेलं आहे अधिक तपासामध्ये आम्ही त्याची पाळेमुळे खोदून काढू महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम